घबकवाडीत 28 किलो गांजा जप्त, तिघांना अटक. LCBची कारवाई, संशयित वाळवा तालुक्यातील. इस्लामपूर नजीकच्या ओझर्डे ते घबकवाडी रस्त्यावरील कुंभार वस्तीतील एका शेतात लपवलेला 8.5 लाख रुपये किमतीचा 27 किलो 925 ग्रॅम गांजा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने जप्त केला. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. संशयित आष्टा ऐतवडे खुर्द येथील आहेत, तर हैदराबादमधील गांजा तस्कर नामदेव तेलंग याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक केलेल्यांमध्ये सुनील रामचंद्र कुंभार, वयवर्ष 28, राहणार ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा, सुजय बबन खोत, वयवर्ष 34, राहणार खोतमळा आष्टा आणि परशुराम सिद्धलिंग पोळ, वयवर्ष 34, राहणार पोळगल्ली आष्टा या तिघांचा समावेश आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी अंमली पदार्थ तस्करांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. यानुसार सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील हेड कॉन्स्टेबल अरुण पाटील यांना संशयित सुनील कुंभार हा सुजय खोत आणि परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजा घेण्याकरता कुंभार वस्ती येथे येणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. सुनील कुंभार याने संशयित सुजय आणि परशुराम याच्याकडून तयार गांजा खरेदी करण्यासाठी आल्याची कबुली दिली.